ताई, मोठ्या आवाजात नाव सांगा तुमचं.
निकिता.
पूर्ण नाव सांगायचं.
निकिता साईनाथ त्रिभुवन.
निकिता साईनाथ त्रिभुवन. जन्मतारीख?
4/6/2004.
4/6/2004. चालू वयाचं रनिंग किती आता?
20.
20. आळंदीमध्ये कशासाठी आला?
लग्न करण्यासाठी.
कोणाशी लग्न करायचंय?
प्रदीप गोरे.
जरा मोठ्या आवाजात सांगा, कोणाशी लग्न करायचंय?
प्रदीप प्रमोद गोरे.
किती वर्षापासून ओळखताय?
3 वर्ष.
3 वर्ष झालं. त्यांनी काय लग्नासाठी तुम्हाला धमकावलं, ब्लॅकमेल केलं, पैशाचं आमिष दाखवलं?
काहीच.
स्वतःच्या मर्जीने करताय? करायचं आहे लग्न का थांबायचं?
हो.
त्यांच्याबद्दल माहिती घ्यायची नंतर करायचं?
नाही नाही.
आताच करायचं. तुम्ही घरून येताना पैसे, दागिने वगैरे मौल्यवान वस्तू काय घेऊन आलात का?
नाही, काहीच नाही.
स्वतःच्या मर्जीने आलात?
हो.
करायचं आहे लग्न?
हो.
तुम्ही जे डॉक्युमेंट सादर केलेत कार्यालयाला ते बरोबर आहेत सगळे? त्यात काय चुकीचं आढळलं तर कारवाई होऊ शकते, त्या कारवाईला तुम्ही स्वतः जबाबदार.
हो.
करायचं आहे लग्न? दादा, मोठ्या आवाजात नाव सांगा.
प्रदीप गोरे.
जन्मतारीख?
4/10/2002.
चालू वयाचं रनिंग?
21.
चालू वयाचं रनिंग 21 पूर्ण आहे का तुम्हाला?
21 22 रनिंग आहे.
21 पूर्ण झालंय?
हा, 21 कंप्लीट आहे.
ठीक आहे. आळंदीमध्ये कशासाठी आला?
लग्न करण्यासाठी.
कोणाशी लग्न करायचं आहे?
निकिता.
किती वर्षापासून ओळखताय?
3.
3 वर्षापासून.
हो.
त्यांनी काय लग्नासाठी तुम्हाला धमकावलं, ब्लॅकमेल केलं, पैशाचं आमिष दाखवलं?
नाही नाही.
स्वतःच्या मर्जीने करताय?
हो हो.
करायचं आहे लग्न का थांबायचं?
हो.
त्यांच्याबद्दल माहिती घ्यायची नंतर करायचं?
करायचं करायचं.
आत्ताच करायचं.
हो.
तुमच्याबरोबर जे साक्षीदार आहेत त्यांना ओळखता तुम्ही?
हो, ओळखतो ना.
त्यांचं काय लग्नासाठी तुमच्यावर दबाव, प्रेशर आहे?
नाही नाही.
स्वतःच्या मर्जीने करताय?
हो हो.
पुढे जर तुमच्यात भांडण, मतभेद, वाद वगैरे काय झालं तर त्याला कार्यालय, ब्राह्मण जबाबदार राहणार नाही, त्याला तुम्ही स्वतः जबाबदार.
हो. हो.
ताई स्वतः जबाबदार. करायचं आहे लग्न?
हो.